महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांना माझा नमस्कार. आज आपण पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या शिष्यवृत्ती परीक्षेमधील बुद्धिमत्ता चाचणी या विषयाच्या प्रश्नांची उत्तरपत्रिका व स्पष्टीकरण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम जे विद्यार्थी नवीन असतील त्यांनी चॅनलला लाईक करावं, शेअर करावं आणि सबस्क्राईब करावं. तर चला, तर खालील प्रश्नातील तीन पदांचा एका विशिष्ट वैशिष्ट्यानुसार एक गट तयार होतो, ते विशिष्ट लक्षात घेऊन गटाशी जुळणारी पद पर्यायातून निवडा. तर सव्वीस नंबरचा प्रश्न आहे, वादळ, सुनामी, महापूर. त्याच्यामध्ये पाऊस, अपघात, दुष्काळ, महासागर. तर एका विशिष्ट वैशिष्ट्यानुसार एक गट तयार होतो आणि ते वैशिष्ट्य लक्षात घेऊन गटाशी जुळणारी जे पद आहे ते दुष्काळ आहे, तीन नंबरचं. सव्वीसचं उत्तर तीन आहे. सत्तावीसचं दिमाग, रुबाब, डोलचं उत्तर चार आहे, ताटा. अठ्ठावीसचं उत्तर दोन आहे. एकोणतीसचं उत्तर दोन आहे. तीसचं उत्तर तीन. तर बघा एकतीसचं उत्तर आहे एक, बत्तीसचं चार, तेहतीसचं एक, चौतीसचं एक. चौतीसचं उत्तर आहे वरील तक्त्यातील अक्षरे, चिन्ह याचा वापर करून एडका या शब्दाचा विरुद्धांगी विरुद्धलिंगी शब्द कसा लिहाल? तर एडक्याचा विरुद्धलिंगी शब्द होतो मेंढी, आणि मेंढी इथं आपण एक पर्यायामध्ये बरोबर उत्तर आलेलं आहे. सोबतच्या आकृतीत चौकोनाची संख्या किती आहे? छत्तीस नंबरचा प्रश्न आहे. तर बघा एक दोन तीन चार लिहिलं दहा, पहिल्या लाईनला, दुसऱ्या लाईनला दहा, तिसऱ्या लाईनला दहा आणि मोठा एक त्रिकोण, असं एकतीस संख्या येते. तर बघा त्याचं जवळचं उत्तर इथं बत्तीस होऊ शकतं. सदोतीस सदोतीस नंबरच्या प्रश्नांचं उत्तर आहे सोबतची आकृती ठळक रेषावर दुमडून घन तयार केल्यास खालीपैकी कोणती घन आकृती तयार होत नाही? तर दोन नंबरची. इथं बघा खालील चिन्हात मालिके चिन्हाच्या जागी येणारा गट पर्यायातून निवडा. तर अडोतीसचं उत्तर एक आहे, एकोणचाळीसचं उत्तर पण एक आहे, चाळीसचं उत्तर एक आहे. आणि खालील प्रश्न आकृती पाण्यातील प्रतिबिंब पर्यायी उत्तर आकृत्यामधून निवडा. एक्केचाळीसचं उत्तर एक आहे, माशाचं पाण्यातील प्रतिबिंब आपल्या लक्षात.
बेचाळीसचं उत्तर आहे पाण्यातील पी आर एनची प्रतिकृती चार नंबरची आहे. तुम्ही लक्षपूर्वक पाहिलं तुमच्या लक्षात येईल. खालीपैकी जोडाक्षरी नसलेला शब्द मृग. चौवेचाळीस, खालील काव्यपंक्तीत अकारांत शब्दापेक्षा इकारांत शब्दांची संख्या कितीने कमी अगर जास्त आहे? ती दोनने. पंचेचाळीस, वरील अक्षरमालिकेत एच आणि आर या अक्षरादरम्यान असणाऱ्या अक्षरांच्या संख्येपेक्षा चारशे तीन पट अक्षरे असलेले कोणत्या गटातील असतील? तर बघा इथं मी करून दाखवलं आहे, एच आरमध्ये नऊ अक्षर आहेत आणि त्याच्यात तीनशे चार चारशे तीन म्हणजे बारा अक्षरे होतात आणि ती बारा अक्षरे ही ई आणि आर याच्यामध्ये येतं. चार नंबरचा प्रश्न, ई आरमध्ये बारा अक्षरे त्या तुम्ही जर ही अक्षरमालिका पाहिली तर. खालील संख्या मालिकेतील प्रत्येक संख्येतील अंकाच्या स्थानाची अदलाबदल करून तयार होणाऱ्या संख्यापैकी मूळ संख्यांची बेरीज किती? बघा यांची अदलाबदली करून तयार आलेल्या संख्या मी इथं लिहिलेल्या आहेत. त्यानंतर मूळ संख्या ज्या खाली आहे त्यांची बेरीज तीनशे एक येते, म्हणजे उत्तर दोन पर्याय पर्याय बरोबर आहे. तर बघा सत्तेचाळीसचं उत्तर आहे ए दोन, धाम ग्रह आलय सदन याच्यामध्ये ग्रह. अठ्ठेचाळीसचं एक, एकोणपन्नासचं चार, पन्नासचं तीन, एक्कावन्नचं दोन. ते सर्व एफ तुम्ही सरळ करून पहा, तुमच्या लक्षात येईल. एक उलटा आहे त्यामध्ये. बावन्नचं उत्तर तीन आहे. त्रेपन्नचं वाघाला सिंह म्हटले, सिंहाला शेकरू म्हटले, शेकरूला हरिण म्हटले, हरणाला काहीतरी म्हटलेलं आहे. तर महाराष्ट्राचा राज्यप्राणी को असं शेकरू हा महाराष्ट्राचा राज्यप्राणी आहे, शेकरूला हरिण म्हटलं आहे, म्हणजे उत्तर चार बरोबर आहे. पहा खालील आकृतीमध्ये एकूण किती त्रिकोण आहेत? तर यामध्ये एकूण अकरा त्रिकोण आहेत. त्याला नंबरिंग पण केली बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि त्यानंतर मोठा एक आठ आणि त्यानंतर दोन दोन पासून बनवलेले त्रिकोण पण आहेत. असे अकरा त्रिकोण होतात, त्यामुळे उत्तर दोन बरोबर आहे. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक पंचावन्नमध्ये आठशे एक्केचाळीस, तीनशे एकसष्ट, दोनशे एकोणनव्वद, एकशे एकोणसत्तर, एकशे एकवीस हे अकराचा, तेरा, सतरा, त्यानंतर एकोणीस, तेवीस असे विषम संख्यांचे मूळ संख्यांचे वर्ग आहेत. त्यामध्ये तेवीसचा वर्ग येतो पाचशे एकोणतीस, त्यामुळे चार उत्तर बरोबर आहे. छप्पन्नमध्ये बघा एक्क्याण्णव, बेचा ब्याऐंशी, चौऱ्याहत्तर, सदुसष्ट, पंचावन्न. तर इथं जो दिलेला आहे जो दशक स्थानचा अंक आहे तो संख्येतून मायनस केलेला आहे आणि तो पुढील संख्या लिहिली आहे. एक्क्याण्णवमधून नऊ गेले ब्याऐंशी, ब्याऐंशीमधून आठ गेले चौऱ्याहत्तर, चौऱ्याहत्तरमधून सात गेले सदुसष्ट, सदुसष्टमधून सहा गेले एकसष्ट. बघा इथं जे संख्या आहे तिथं एकसष्ट, इथं इथं एकसष्ट आलेला आहे आणि एकसष्टमधून सहा गेली पंचावन्न, पंचावन्नमधून पाच गेली पन्नास, पंचेचाळीस. त्यामुळं उत्तर एक बरोबर आहे. त्यानंतर जे चोपन्न नंबरचा प्रश्न आहे त्याचा दोन बरोबर आहे. सत्तावन्न नंबरचा प्रश्न मी इथं काढून दिला, डायग्राम कोणते आहे ते तीन बरोबर आहे. तर बघा, खालील आकृती प्रश्नाकृतीची आरशातील प्रतिमा पर्यायी उत्तर आकृत्यामधून निवडा. अठ्ठावन्नचं बघा प्रश्नाकृती आणि उत्तर आकृत्या दिलेल्या आहेत. आरशातील प्रतिमा तुम्ही लक्षपूर्वक पाहिली तर तीन नंबरचं उत्तर बरोबर आहे. त्यानंतर एकोणसाठचं बघा, सात सहा नऊ, तर याची आरशातील प्रतिमा ही जो जवळचा अंक आहे तो उलटा दिसत आहे, त्यामुळे चार नंबरचा पर्याय योग्य आहे. तुम्ही पहा आरशामध्ये. तुमच्या मित्राने सर्वांसमोर न आवडणारे वर्तन केले तर तुम्ही काय कराल? साठ नंबरचा प्रश्न आहे. तर गैरवर्तन करू नकोस असा नीट समजावून सांगाल. शाळेने तुम्ही सॉरी शाळेने तुम्ही कधीही काम न केलेल्या विभागाची जबाबदारी तुमच्यावर सोपवली तर तुम्ही काय कराल? या प्रश्नाचं पण उत्तर आपण पाहूया. आपण कामाचं स्वरूप समजून घेऊन ते काम नीट करण्याचा प्रयत्न करू. तर बघा, एका रांगेत समीरचा सुरुवातीपासून तेविसावा व शेवटून एकोणीसावा क्रमांक असल्यास मधल्या मुलाच्या मागे पाचव्या क्रमांकावर असणाऱ्या राजचे शेवटून कितवे स्थान असेल? बघा, यामध्ये एका रांगेमध्ये सुरुवातीपासून तेवीसवा आहे आणि शेवटून एकोणीसवा आहे, म्हणजे तेवीस अधिक एकोणवीस बेचाळीस मुलं आहेत आणि मधल्या मुलगा हा एकवीसव्या नंबरचा येईल. एकवीसव्या मधल्या मुलाच्या मागे पाचव्या क्रमांकावर आहे तो राज. एकवीस आणि पाच झाले सव्वीस. त्याच्यानंतर मग सव्वीस आणि किती बेचाळीस, तर अठरा असं उत्तर येतं. पण इथं अठरा तर काही पर्याय नाही, सोळा नंबरला असू शकतो तो शेवटून सोळा नंबरला, म्हणजे एक नंबरचं उत्तर असं असावं. तरी तुम्ही कमेंट करा मला वाटलं काही तर. सोबतच्या मार्गावरून ए ठिकाणाहून बी ठिकाणी पोहोचताना किती वेळा उत्तरेकडे तोंड येईल? बघा उत्तरेकडे तोंड, इथं उत्तर दिशा दिली यांनी या साईडला. जनरली उत्तर नकाशामध्ये अशी उभरे असतं, पण इथं त्यांनी कुठं दिली आहे? पश्चिमेला दिली उत्तर. त्यामुळं आपल्याला त्याच जे जे संदर्भ दिला आहे त्यांनी त्याच संदर्भाचा काय करायचा आहे, आपल्याला विचार करायचा आहे. आपण मनानं काही लिहायचं नाही. त्यांनी काय सांगितले उत्तर अशी तर उत्तर तशीच आहे. मग एक ठिकाणाहून बी ठिकाणी पोहोचताना किती वेळा उत्तरकडे जावं लागेल? बघा पहिल्यांदा इथं जावं लागायली, त्यानंतर इथं दोनच वेळेस जावं लागायली, त्यामुळे एक उत्तर बरोबर आहे. ए झाडावर काही पक्षी व बी झाडावर काही पक्षी बसलेले आहेत. जर ए झाडावर एक पक्षी बी झाडावर पक्षामध्ये गेला तर बी झाडावरील पक्षी दुप्पट होतील आणि बी झाडावरील एक पक्षी ए झाडावर गेल्यास दोन्ही झाडावरील पक्षी समान होतील. तर सुरुवातीला आणि ए आणि बी झाडावर अनुक्रमे किती पक्षी आहेत हे जर तुम्ही सगळे पर्यायाचा अभ्यास केला तर तीन नंबरचा पर्याय त्यामध्ये बरोबर बसतो. बघा पाच आणि सात आहेत, पाच पाचमधून एक जर गेला तर इकडे आठ होतात म्हणजे दुप्पट होतात, आणि सातमधून इकडं जर गेला तर ते सहा होतात. लक्षात, पक्षी समान होतात, इकडं सहा इकडं सहा, त्यामुळं तीन पर्याय हा यामध्ये राईट बसतोय. चौसष्ट नंबरला. पासष्टला बघा कडू गोल शीतल उष्ण, श्यामची आई साने गुरुजी, अग्निपंख आपल्याला माहिती आहे doctor A P J Abdul Kalam यांचं पुस्तक आहे, आत्मचरित्र आहे. सदोतीस चाळीस तर पंचवीस एकवीस, चौदा पंधरा बत्तीस, बत्तीसचं तुम्ही सोडून पहा हे. एकोणसत्तरचं ह्या पहिल्या दोन आकृत्यामध्ये जो संबंध आहे तोच ह्या आकृतीमध्ये आणि तिसऱ्या आकृतीमध्ये संबंध आहे. पाच जानेवारी दोन हजार एकला शुक्रवारी जन्मलेल्या जॉन शनायापेक्षा शंभर दिवसांनी मोठा आहे. शनायाचा पहिला वाढदिवस कोणत्या तरी वारी आला आहे, तर तो सोमवारी येतो. दोन ऑड दिवस होतात त्यामध्ये. इथं मी काढून देण्याचा प्रयत्न केला. इथं तर खालील चौकोनात प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? बेचाळीस. एका सांकेतिक भाषेत पंचवीस, पाचशे बत्तीस, सत्तावन्न, सातशे पंचवीस, चौतीस, चारशे तेरा असे लिहिल्यास तर त्या सांकेतिक भाषेत चौदा ही संख्या कशी लिहाल? चारशे एकतीस. हे बघा, एकदम तंतोतंत जुळणाऱ्या आकृत्या तुम्ही जर लक्षपूर्वक ऐकल्या तर त्र्याहत्तर चौहत्तर दोन येतं आणि चौऱ्याहत्तर चौहत्तर चार येतं. शेवटचा प्रश्न आहे बघा, त्यामध्ये सोबतच्या आकृतीत एका शाळेतील नृत्य, नाट्य आणि वादन या क्षेत्रात आवड असणाऱ्यांची संख्या दर्शवली आहे. यावरून किमान दोन क्षेत्रात आवड असणाऱ्यांची संख्या किती असेल? तर बघा, वादन, नाट्य आणि नृत्य दोन मध्ये मी बेरीज केली, बारा अधिक तेरा सव्वीस अधिक दोन असे एकोणसाठ उत्तर आलेलं आहे. तरी पण तुम्ही प्रयत्न करा, तुम्हाला काही जर वेगळं वाटलं तर आणि कमेंटमध्ये टाका. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण बुद्धिमत्तेचे जे पंच्याहत्तर प्रश्न होते, सव्वीस ते पंच्याहत्तर असे जे प्रश्न होते त्या प्रश्नांची उत्तरं सोडवण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये बऱ्याचशा प्रश्नांचं मी तुम्हाला स्पष्टीकरण पण देण्याचा प्रयत्न केलेला आहे कमी वेळामध्ये. व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा. एखाद्या उत्तर जर तुम्हाला काही डाऊट वाटत असेल तर कमेंटमध्ये टाका. होऊ शकतं एखाद्या उत्तराचं, एखाद्या प्रश्नाचं उत्तर वेगळं पण असू शकतं, कारण यावेळेस बुद्धिमत्तेचा पेपरची काठीण्य पातळी ही जरा वरच्या लेवलची होती आणि त्यामुळं काही प्रश्न थोडेसे टफ लेवलचे पण आलेले आहेत. आणि यावरून तुम्हाला असं लक्षात येते की येणारी शिष्यवृत्ती परीक्षा ही चांगल्या दर्जाची आणि उच्च दर्जाची असेल, त्यामुळे तुम्हाला तयारी पण थोडीशी वरच्या दर्जाची करणं गरजेचं आहे. त्यामुळं सर्व विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि गणिताची पण मी उत्तरसूची स्पष्टीकरणासह थोड्याच दिवसात घेऊन येईन. त्यामुळं सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. See you again.